Good morning.
Good morning.
नाश्त्याची तयारी पण झाली.
आज मस्त बनतायत मेदू वडे, स्पेशली मनूसाठी, कारण मनूला खाल्लेलं नाही.
पण मनूला एवढं ना डीप फ्राय द्यायला नाही पाहिजे.
ऑइली आहे पण ठीक आहे, घरचं कधीतरी चालतं, असं काही नाही एवढं.
पण एखाद्या वेळेस ठीक आहे.
आणि मुळात ती खातेच किती.
हा ना.
हो मनू हाय म्हणती, मनू पण. मनू हाय. नखरे. स्वतः वडे बनवलेत मनूसाठी ना, इथे सांबर पण बनवलंय. मला बऱ्याचदा विचारतात की मनूसाठी सांबर कसं बनवते, तर फक्त आपलं जिरे मोहरी आणि त्याच्यानंतर डाळीमध्ये जे टाकलेलं असतं ना बटाटा, हे शिजवतानाच बटाटा, कांदा आणि टोमॅटो, आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि फक्त सांबर मसाला, तिखट नाही घालत किंवा मिरची नाही घालत, आणि असं बनवते.
अच्छा.
आणि तिला ते आवडतं. महत्त्वाचं म्हणजे ना तिला सांबर, त्याच्यानंतर इडलीसोबत जी चटणी बनवतो ना ती पण आवडते. आणि आज सकाळी सकाळी काय खाणं चाललंय? मखाना. मखाना खाती कच्चा?
केलं दिसलं.
हा हो, अरे वा, ठीक आहे, हाय. असं चालू आहे. चला वाढू का मग तुम्हाला?
हो.
मी हे पण मिठाचेच बनवले, लक्षातच नाही तिखट घालायचं.
मिठाचे म्हणजे?
म्हणजे मनूसाठी अगोदर बनवले, नंतर मिरची टाकायची होती पण ती राहून गेली.
मग ठीक आहे ना, ठीक आहे ना, सांबार आहे ना.
हा सांबार आहे पण टाकते आता. इथे काय चाललंय, ह्या चेनसोबत खेळायचं, आतले सगळे कपडे काढायचे आणि नाही काढू दिले तर मोठ्या मोठ्याने ओरडायचं. मनू मनू
कपडे नाही काढत, तिला फक्त चेन उघडायची लावायची.
चला बास आता, चला इकडे. आंघोळ करायची ना, आंघोळ करायची ना, चला सरका. थांबा एक मिनिट, जा आता आंघोळीला, आंघोळीला जा.
चला आंघोळ करू.
चल चल.
दे उघडून दे. खेळू दे, कपडे नसेल काढत तर काय हरकत नाही खेळायला.
आता किचनमधलं आवरलंय.
अगे थांब ना.
यांनी मनूला आंघोळ घातली आहे. तिला मी कपडे घालून दिले होते, पण हे म्हटले नाही ते तिला नको घालू, मी दुसरे घालतो म्हणून. परत आता तिचे कपडे चेंज करणं चाललेलं आहे. सकाळची घाई खूप असते, आज त्यात बाहेर जायचं आणि बाहेर जायचं म्हटलं की अजून जास्त घाई असते, कारण आमचं नाश्त्याचं, मग जेवणाचं दुपारचं काहीतरी, त्याच्यानंतर मनूचं नाश्त्याचं, पिकूला काहीतरी खायला देऊन जायचं असतं, कारण यायला माहीत नाही किती लेट होईल काय, त्यामुळे त्याच्या खाण्याची सोय करायची आणि परत मनूला बाहेर काय घेऊन जायचं आहे हे पण सगळं बघायचं असतं. सो तिच्यासाठी मी काय झालं, मखाना रोस्ट केला आणि म्हणजे तुपामध्ये थोडीशी हळद, जिरे पावडर, धने पावडर वगैरे टाकून आणि सोबतच वरण भात असं बाहेर घेऊन जाण्याची तयारी.
बरं काढ कपडे, कपडे काढ, कपडे काढ.
कारण काय होतं, आज आम्हाला जायचं आहे घराकडे, म्हणजे खूप दिवस झालं घराचं काम आता बरेच दिवस झाले स्टार्ट करून, जवळपास 10 दिवस झाले असतील किंवा जास्त.
कपडे काढ काय करते ग?
तर हे यांचं जाणं होतं ऑफिसमुळे, पण माझं काही जाणंच होत नाही. म्हणलं आज मी पण बघून येते कुठपर्यंत आले काय. आणि एक्साइटमेंट जास्त ह्याची आहे की किचनचा जो आम्ही कलर सिलेक्ट केला होता तो समोरासमोर कसा दिसतोय. कारण आपण जेव्हा असं बघतो तेव्हा वेगळा वाटतो, समोरासमोर जेव्हा बघतो ना तर तेव्हा वेगळा वाटतो. त्याच्यामुळे म्हटलं एकदा तो बघून येते. म्हणून मग मनूचं खाण्याची खरं तर तयारी करून घेतली, कारण तिथे वेळ किती लागेल माहीत नाही आणि सोबत जर तिचं कम्फर्ट फूड असेल तर थोडंसं बरं पडतं, म्हणून म्हटलं ते घेऊयात. चला मी पहिले आवरून घेते आणि नंतर बोलते.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
चला मी पहिले तयार झाले, आता बाहेर जायचे. 10:30 वाजलेत आणि 10:30 वाजता एकदम भरपूर ऊन पडतं, म्हणजे सकाळी 9ला
म्हणा.
मी काहीतरी बोलणार तर त्याच्यामध्ये मनू तर बोललीच पाहिजे, हां, नाहीतर तो व्लॉग कसा कंप्लीट होईल. आणि आता हे नवीन ओरडायला शिकली आहे ती. चल बाहेर हो तू, चल पटकन पटकन जा. आता बोल बोल, कशी ओरडत होती तू? आणि तू ढेकर कसं देते का मनू? सांग ना मनू, तू सांग सगळ्यांना, सांग ना तू ढेकर कसं देते? <laughs> आम्ही दोघांनी ढेकर दिला ना तर तिला इतकं हसायला येतं, म्हणून ती आता शिकली आहे ढेकर देण्याचं. हां चल जा तू बाहेर जा, चल चलो. बरं तर मी म्हणत होते की आता ऊन भरपूर असतं बाहेर आणि त्या दिवशीच मी सांगितलं की स्किन केअरमध्ये ना मी काही नवीन प्रोडक्ट्स ॲड केलेत, ज्याच्यामधलं सगळ्यात मस्त प्रोडक्ट म्हणजे हे मामाअर्थचं व्हिटॅमिन सी आणि डेली ग्लो सनस्क्रीन. कारण हे मला कोलॅबसाठी आलं होतं, पण कोलॅब करायच्या पहिलेच माझी अर्धी बॉटल संपलेली आहे, जे की खूपच मस्त आहे. मामाअर्थच्या प्रोडक्टची मला एक गोष्ट आवडते ती म्हणजे ना त्यांचं टेक्स्चर खूपच मस्त असतं. म्हणजे मागे पण मी तुम्हाला सांगितलं होतं की जे मॉइश्चरायझर आहे तर ते पण एकदम क्रीमी मस्त असं बटरी बटरी होतं. आणि हे जे सनस्क्रीन आहे ना त्याचंसुद्धा टेक्स्चर खूप छान आहे, म्हणजे खूप छान ॲब्सॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये. आणि मी अप्लाय पण करून दाखवणारच आहे तुम्हाला. आणि महत्त्वाचं म्हणजे ना मी जेव्हापासून हे यूज करायला आहे ना तेव्हापासून कधीही सनस्क्रीन न यूज करणारा माझा नवरासुद्धा सनस्क्रीन यूज करायला आहे, कारण त्यांना पण ह्याची खूप जास्त आवडलेलं आहे. तर आता पहिले तर मी मॉइश्चरायझर अप्लाय केलं आणि त्याच्यानंतर इथे आता सनस्क्रीन अप्लाय करते. हे सनस्क्रीन लावल्यानंतर ना एकदम लाईट वेट फील होतं, अजिबात काही हेवी लावल्यासारखं वाटत नाही. सोबतच याच्यामध्ये आहे SPF 50 आणि PA 4+ protection.
बघा किती इझिली स्किनमध्ये छान ॲब्सॉर्ब झाले आणि क्वांटिटी जरी आपण सनस्क्रीनची जास्त लावत असू ना तरीसुद्धा अजिबात असं कुठला व्हाईट कास्ट नाही सोडत आणि एक छान ग्लोसुद्धा येतो. इथे तुम्ही बघू शकता शाईनची येते इथे. सो हे इतकं पटकन ॲब्सॉर्ब होतं आणि मेन म्हणजे ना व्हाईट कास्ट नाही सोडत, कुठलाही असा चिकटपणा अजिबात नाही आहे. मी अगोदर जे सनस्क्रीन यूज करायचे ते पण चांगलेच होते, पण त्याच्यामध्ये असा चिकटपणा आणि जे व्हाईट कास्ट सोडतं ना तर ते तसं चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे म्हटलं की हे यूज करून बघूयात आणि हे खरंच खूप जास्त छान आहे. सो याच्यामध्ये आहे व्हिटॅमिन सी आणि हळदसुद्धा. हळद तर सगळ्यांनाच माहिती आहे आपली की त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, त्याच्यामुळे ते आपली जी काही सनबर्न आहे तर ते रिड्यूस करायला मदत करते. सोबतच एक मस्त असा ग्लोसुद्धा प्रोव्हाइड करते आणि व्हिटॅमिन सीमुळंसुद्धा एक मस्त आपल्या स्किनवरती शाईन येते आणि एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येतो आणि आपली स्किन मस्त चमकदार दिसायला लागते. सो मस्त आहे. मला तरी हे प्रोडक्ट खूप जास्त आवडलं कारण ह्याचं टेक्स्चर आणि व्हाईट कास्ट अजिबात सोडत नाही म्हणून. आता मामाअर्थचे प्रोडक्ट तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की नायका, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिंत्रा ह्याच्यावरती तर अवेलेबल आहेतच, सोबतच आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. सो इन केस तुम्हाला जर ते दिसले कुठे तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्ही. शिवाय हे जे प्रोडक्ट्स असतात ना तर ते टॉक्सिन फ्री असतात आणि मेडसेफ सर्टिफाईड असतात. सो तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही की ते स्किनला सूट होईल की नाही होईल. पण नेहमी कुठलंही प्रोडक्ट यूज करताना आपण पॅच टेस्ट नक्की केली पाहिजे. सो मी सुद्धा अगोदर सगळे प्रोडक्ट संध्याकाळच्या वेळेला शक्यतो लावून बघते आणि रात्रभर ठेवते की ते आपल्याला सूट होत आहेत का आणि त्याच्यानंतर मग ते यूज करते. आणि अजून एक आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रोडक्ट आवडले नाही आवडले काहीही तुमचा फीडबॅक असेल तर तो नक्की शेअर करा, जेणेकरून मामाअर्थ त्यांचे प्रोडक्ट्स जे आहेत तर ते इम्प्रोवाइज करतं थ्रू their technique आणि रिसर्च. सो रिसेंटलीच त्यांनी त्यांचा ऑनियन शॅम्पू पण इम्प्रोवाइज केला आहे, जेणेकरून त्याचे बेनिफिट्स आपल्याला जास्त मिळावेत. आणि फीडबॅक द्या. प्रोडक्टची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही जर माझा कुपन कोड CHEDE2025 use केला तर तुम्हाला 20% डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. सो चला आता बाकी मला काही मेकअप वगैरे नाही करायचं आहे, लिप बाम लावला आहे, टिकली लावते आणि आम्ही निघतो मग. ए उन्हात नको जाऊ मनू, इकडे ये, चल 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 चल, पप्पा इकडे येतात, चल पटकन चल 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 चल. बरं ठीक आहे, काय करू काय करू, वरती घेऊ वरती घेऊ, बरं.
हे असं काय आणलंय का?
काय
हे असे काळे पडलेले काय आणले?
पिवळे चांगले,
हे हे हे
एखाद दुसरा असेल.
हे खराब होत असले तर तिथपर्यंत जाऊस खराब होतं.
लगेच खायचे का? हा नाही नाही खायचे नाही आता, नाही नाही नकोच तिला, नको बेटा, आपण नंतर खाऊया.
हे धुवा लागतील ना किंवा त्या बाटलीतल्या पाण्याने.
हा
आहेत का लोक?
म्हणजे चावी कोणाकडे असते नेमकी?
मी दिले ना त्यांना.
अच्छा, त्यांच्याकडे का आपल्याकडे. हे चांगलं वाटते, सिम्पल एकदम. है ना डिझाईन?
हम्म, हम्म.
अच्छा, इन्स्टॉलेशन चाललंय का त्याचं?
है ना?
कबर्डचं इन्स्टॉलेशन
कबड.
म्हणजे आपलं मॉड्युलर पहिले होऊन जाते, मॉड्युलर पहिले होऊन जाईल.
हम्म. आपलं ड्रेसिंग.
अरे, हे ओपनच नाही केलं काही.
<laughs> ते आता
मी आले बघण्यासाठी की किचनचा कलर कसा दिसतोय नेमका.
नाही, मग ते ओपन नाही करणार आत्ताच.
नाही करणार.
हां हां, त्यांचं ते इन्स्टॉलेशन.
काय आपण कशाला आलो? तर आता POPचं लाईटचं काम, त्यांचं काम झालं, फक्त वायरिंगचं है ना. सगळीकडचं बेडरूम, हॉल आणि तिकडचं किचन वगैरे सगळं लाईट ह्याचं वायरिंगचं काम झालं. आणि बाकी आम्ही तुम्हाला मागे सांगितलं ना की किचन आणि बेडरूममधला जो वॉर्डरोब आहे तर तो आम्ही मॉड्युलरमध्ये करणार आहोत आणि बाकी सेमी मॉड्युलरमध्ये. सो त्याचं इन्स्टॉलेशन चाललंय आणि बाकी अजून काहीच नाही झालं.
<laughs>
सो मी एक्सपेक्ट केलं होतं की आता हे काढलेलं असेल, ह्याचा कलर मी वगैरे बघेल आणि ह्याचं इन्स्टॉलेशन चालू असेल, आणि पहिले ते वॉर्डरोबचं करतात. आपण नाही ओपन करून बघू शकत की.
पण ते मग आपण जबाबदारी घेऊ शकत नाही ना जोपर्यंत ते हँड ओव्हर करत नाहीत तोपर्यंत.
हां, ठीक आहे, नेक्स्ट टाइम बघूया. पण हे मला वाटलं होतं खूप सिम्पल वाटेल, पण सिम्पलच डिझाईन छान वाटते ना.
त्याला त्याच्यामध्ये लाईट्स वगैरे लावल्यानंतर आणखीन छान वाटतं. आणि जेवढं कमी जागा असली ना, मग जेवढं सिम्पल असेल तेवढं चांगलं वाटतं. मोठं असल्यानंतर मग आणखीन थोडंसं जास्त
हां, छान वाटतं.
डिझाईन चांगलं वाटतं. पण जागा कमी असल्यानंतर नाही वाटत.
इकडे काय केलं
ते त्यांनी मॅप केलं आहे की बाबा किती लाईट सोडायच्यात, किती काय करायचं आहे, काय अंदाज दिला.
चला आता काहीतरी बघण्यासाठी आलो म्हटलं, पण काही नाही. इथे वायरिंग वगैरे झाली आहे आणि बाकी नाही, किचनमध्ये पण काही नाही आहे असं. पण ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम येईल तेव्हा मी दाखवेल. मला असं वाटलेलं ते कलर वगैरे मला बघायला मिळेल, कारण मला तीच जास्त एक्साइटमेंट आहे की कलर आम्ही जो चूज केला आहे ना, जो किचनमध्ये ट्रॉलीजला वगैरे यूज करणार आहेत, तर तो तो एक्झॅक्टली समोर कसा दिसतोय. सो बघू नेक्स्ट टाइम आल्यानंतर आता. काय म्हणताय?
फक्त एक रॉड, हँगर रॉड, वरती लॉक आहे.
भारी वाटतं टेक्स्चर आहे.
हो.
पलीकडून नसेल तर.
नाही, त्या साईडला नाही.
इकडून फक्त.
डोअरला असंच येईल ना परत?
त्यामुळे ना.
थोडंसं लाइनिंगमध्ये असं केलेलं आहे.
हाँ, डोर आ गई.
ना.
वो एक्चुअल में कलर कैसे दिखता है वो देखना था.
हो गया थोड़े देर में, ये इसको फोड़ने वाले उधर हो गए, इधर ही आने वाले.
अच्छा, ये कब इंस्टॉल करना है?
ये भी अभी आज ही हो जाएगा. इसको भी आज ही नीचे डोर काट के सब डाल देता है बना के.
और पूरा कब हो जाएगा?
पूरा मंडे तक, आप मंडे तक देखो, मंडे तक हो जाएगा पूरा.
अच्छा,
हे वाले कलर्स पॅनल्स नाही वाटत. साईड पॅनल.
त्यांना माहीत असेल ना.
ये ऊपर लॉफ्ट का है. एक ही कलर है ना आपका?
हे लॉफ्ट वो कलर नाही, लॉफ्टचा
अलग अलग?
नहीं,
कलर नाही आहे.
लॉफ्ट का ही आ रहा है.
ओव्हरहेड जो आहे ना, ओव्हरहेडला कलर आहे.
हाँ, ये रखता है.
ओव्हरहेड आणि खाली ट्रॉलीजला कलर आहे.
वो सेम कलर आहे. सापडला. <laughs>
परफेक्ट कलर आहे.
तेच नाहीतर ते फोटोमध्ये तुमच्या शर्ट सारखा दिसत होता.
डार्क नाही.
म्हटलं एवढं डार्क, बापरे.
डोअर का ट्रॉली.
हा,
ट्रॉलीचा कलर आहे.
नाईस है ना.
मैचिंग है.
नाही नाही, हे थोडंसं डार्क होतं, पण ते फोटोमध्ये खूप डार्क दिसत होतं, त्याच्यापेक्षा डार्क, एकदम भडक निळा.
फोटोमध्ये असं दिसत होता तो.
ते नंतर मला थोडंसं टेन्शन आलेलं की बापरे एवढं डार्क किचन अजून छोटं दिसेल ते.
असा दिसत असेल.
हां.
हा, तो बघा कलर कसा आहे, तो एकदम ग्रीनिशमध्ये.
एकदम डार्क
बघू हा. सो हा असा काही आम्ही किचनचा कलर सिलेक्ट केलेला आहे. मस्त आहे.
लॉक.
Bye bye. चला. काय काय तिकडे नको, तिकडे नको. चला घराकडून आलोय. मनूला न धुताच द्राक्षे खायचे. तुला घरी गेल्यानंतर देते. हा, तुझ्या घरी गेल्यानंतर देते. काही पण खायचं असेल तर आम असतात आमचं. घराकडून आलोय. मॉड्युलरचं तुम्ही बघितलं काही काही गोष्टी म्हणजे सगळ्या तिथे आणून मांडल्यात. इन्स्टॉलेशन करायचं तेवढं बाकी आहे. आणि अगं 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 बाकी वायरिंगचं काम झालंय. म्हणजे हे पण मला नाही वाटत आमचं अजून पाडव्यापर्यंत तर नाहीच कंप्लीट होणार, थोडंसं उशीरच होईल. आ ए काय होते बेटा? आता यांना ऑफिसला जायचंय, मला अमृताकडे जायचंय. बऱ्याच दिवसाचं तिच्याकडून जाऊन येईल म्हणते, पण ती तिथे नव्हती, ती गावी गेलेली. मग आता तिने काल आज सकाळी मेसेज केला की आज ये, तर म्हटलं आता इकडे आलोच आहे तर नंतर लगेचच तिच्याकडून जाऊन मग घरी जाता येईल. बरं ठीक, चला.
चला आले अमृताकडून. खरं तर दिवसभर मी तिच्याकडे होते, म्हणजे मी दुपारी एक दीडच्या आसपास काहीतरी गेले होते आणि डायरेक्ट 8 वाजता आले. मनूने पण तिच्याकडे एवढा दंगा घातलाय की बस, म्हणजे हे ओढ ते ओढ, हे घे ते घे, जे काही तिला नवीन दिसते तिच्या घरामध्ये ते सगळं ओढून ती परेशान झाली ती. आणि ती पण म्हणली की हां हां बघ ती त्याच्यामुळेच तुझी तब्येत अशी आहे की पोरगी असं करते म्हणून. आणि म्हणजे मनूच नाही, कुठलंही छोटं बेबी असू दे, हे यांचं सगळं तेच चाललेलं असतं, कारण त्यांना एकदम वेगळ्याच लेवलची एक्साइटमेंट असते की कुठे काय कुठे काय, आणि त्याच्यामध्ये सगळं नवीन दिसत होतं, छान छान दिसत होतं, असं होत होतं तिला. तर दिवस तिकडेच गेला. मी तिला दाखवलं नाही अमृताला, कारण ती कम्फर्टेबल नव्हती त्याच्यामुळे. त्याचं रिझन तुम्हाला कळेल काही दिवसांमध्ये असं. तर म्हटलं ठीक आहे चला, मग मस्त जेवण केलं, काही काही छान छान पदार्थ होते ते पण खाल्ले आणि छान असा दिवस घालवला गप्पा टप्पा करत करत. आणि असं जवळचं कोणतरी असलं ना, म्हणजे आपल्या जवळ राहायला आहे तर बरं वाटतं कधीतरी जाणं येणं. आणि माझं तर जास्त तिच्याकडेच जाणं होतं, असं 2 महिन्यातून 1-1.5 महिन्यातून हे असं होतेच एखादी चक्कर तरी. ती माझ्याकडे येणं म्हणा किंवा मी तिच्याकडे जाणं म्हणा. आता ज्ञानू पुण्यातच आहे, पण काय होतं ज्ञानू लांब राहते, त्याच्यामुळे मग आमचं जास्त काय आता जाणं येणं होत नाही. त्यातली त्यात बेबीज झाल्यापासून तर नाहीच नाही, नाही तर पहिले तरी काय व्हायचं, काही जरी थोडंफार काही असेल कुठल्या गोष्टीमध्ये मला मदत पाहिजे असेल तर ज्ञानू पटकन यायची, असं व्हायचं. पण आता नाही होत शक्य ते. आणि थोडंसं होतं बेबीजमुळे ते, कारण चेंज झाला की लगेचच बेबीचा सगळा मूड चेंज होऊन जातो, त्याच्यामुळे मग ते नाही येणं होत. पण छान गेला दिवस पण, घराकडून पण जाऊन आलो. मेन मला ते कलरचं टेन्शन होतं का हो, कलर कसा होईल, कलर कसा होईल.
हो. नाही, पण मला मला काय असं होतं माहिती आहे का, मी ऑलरेडी त्यांचे ते जे काय म्हणतात त्याला, 3Ds मध्ये नाही, त्यांचं ओरिजिनल जे सॅम्पल होते ना ते बघितले होते आणि होता, आपण त्याच्यामधलाच कलर चूज केलाय.
आणि 3Ds सॅम्पल, हां हां, सॅम्पलमध्ये तो कलर नव्हता ना पण. अच्छा,
फक्त त्यांच्या 3Ds मध्ये तो खूप डार्क, आणि 3Ds मध्ये कसं झालं त्यांना तो एक्झॅक्टली कलर कोड मिळालाच नाही.
थोडंसं डार्क दिसत होतं. हम्म.
मग सॉफ्टवेअरचं कसं असतं, कलर कोडवर काम असतं.
हम्म.
मग ऍक्च्युअल मध्ये तुमच्या ह्याच्यावर कसा कलर येईल आणि सॉफ्टवेअरमध्ये कसा कलर येतो त्याच्यामध्ये फरक पडतो थोडासा.
हम्म. मी त्यांना दाखवत नाही कारण ते जेवण करतायत, सो म्हटलं त्यांचं होऊ दे आता निवांत. आज झालं असं की मी तिच्याकडे गेलेले, मग तिच्याकडे जेवणासाठी मावशी येतात, मग त्यांनी खिचडी बनवली होती, ती म्हटली आता तुझ्यासाठी घेऊन जा. आणि मग ह्यांना पण म्हटलं की तुम्ही नॉनव्हेज ऑर्डर करा, <laughs> म्हणजे तुमची पण मस्त पार्टी होईल आणि मला पण कुठं गेलं की आल्यानंतर एकदम कंटाळा येतो बनवायचा. आणि त्याच्यात मनूच्या मागे तर आज खूपच जास्त धावले, कारण तिचं काही ना काही सारखं चालू होतं. सो आता छान वाटलं तिकडे पण जाऊन. आणि मेन म्हणजे घराचं पण ते ट्रॉलीचा कलर बघून आले तर मला थोडंसं समाधान भेटले की हां चला खूप डार्क कलर नाही आहे. कारण काय होतं डार्क कलर असेल ना तर मग गोष्टी अजून जास्त छोट्या छोट्या व्हायला लागतात. सो आम्हाला थोडासा लाईट कलर हवा होता.
उठली. तिचा झोपायचा टायमिंगच नाही आहे ना, कारण सो चला आता ती उठेल, थोडंसं काहीतरी खाईल, परत मग कधी झोपते माहीत नाही. आता वाजलेत 9:30, 9:45 झालेत. आणि आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि काय काही नाही, <laughs> तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला व्लॉग्स आवडत असतील तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.